रसिक हो, तुलसी Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की Ram सीतांच्या विवाहासाठी अयोध्येचं वराड आता लग्नघराकडे निघाले आणि ह्या साऱ्या सोहळ्यात तुलसीदास आपले इतकेच रंगून गेले. आणि आता पुढे वर घोडा जवळ येताच याप्रमाणे जयनाद झाला, वाद्य कडाडू लागली. अंतपुरातील राण्यांनी सुवासिनींनी मंगल आरतीची सिद्धता ठेवली. अनेक मंगलद्रव्यांच्या संभारासह आरत्या घेतलेल्या थोर स्त्रिया गजगतीनं आणि मुदित अंतःकरणानं पुढे झाल्या. त्या सर्व स्त्रिया चंद्रमुखी होत्या, मृगनयना होत्या. आपल्या लावण्यानं मदनिकेचा तोरा उतरवतील इतक्या सुंदर होत्या. प्रत्येकीनं वेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं होतं. या सर्वांनी आपली शरीरं अनेक आभूषणांनी शृंगारली होती. त्यामुळं सर्वच अंग त्यामुळं सुशोभित झाली होती. त्या गात होत्या तेव्हा कोकिळा लज्जित होत होत्या. कंकण, किंकिणी, नूपुर यांचे संमिश्र नाद करत त्या चालल्या की कामदेवांचा हत्ती अधोमुख होत होता. अनेक प्रकारची मंगलवाद्य झडू लागली. आकाशात आणि नगरात मंगलगीतं निनादू लागली. शची, शारदा, लक्ष्मी, भवानी या देवता स्वभावतः सौंदर्यवती, ज्ञानी आणि परमपवित्र. त्यांनी बुद्ध्यात मानवी शरीर धारण केली. त्या अंतःपुरवासिनी राजस्त्रियांमध्ये मिसळून गेल्या. त्यांनी अत्यंत सुस्वर अशी मंगलगीतं गायला प्रारंभ केला. आनंदाच्या या कोलाहलात या कोण हेही कोणाला कळलं नाही. त्या सर्व स्त्रिया ब्रह्माला ओवाळण्यासाठी निघाल्या. मधुरगान चाललंच होतं, वाद्य वाजतच होती, देव पुष्प वर्षाव करीतच होते, विलक्षण शोभा फुलतच होती. आनंद कंद अशा नवरदेवांना पाहून सर्वांनाच परमानंद होत होता. त्यांच्या कमलनेत्रात अश्रू ओथंबून आले, कोमल अंग पुलकित झाली. प्रभूंना वरवेशात पाहून सीतेच्या मातेला जे सुख झालं ते शारदा, शेष इत्यादी कोणालाही शतसहस्त्र कल्पांतही सांगता येणार नाही.
समयाचं मांगल्य जाणून तिनं आपल्या डोळ्यातले आनंदाश्रू आवरले. मन आनंदित करून तिनं हर्षभराने जावयाला औक्षण केलं. वेदोक्त आणि परंपरागत कुलाचारही तिनं पार पाडले. मंगलगीतांना बहर आला. पंचवाद्य निनादू लागली. पंचध्वनी उसळू लागले. नाना प्रकारच्या वस्त्रांच्या पायघड्या पसरल्या गेल्या. आरती होताच अर्घ्य स्वीकारून श्रीरामानी मंडपात पदार्पण केलं. दशरथासह सर्व समाज विराजमान झाला. त्यांचं ते वैभव पाहून लोकपाल लज्जित झाले. वेळोवेळी देव पुष्पवृष्टी करीत होते. भूदेवांची शांती सुक्त सुरू होती. नगरीत केवढा थोरला कलकलाट झाला. आपला आणि दुसऱ्याचा आवाजच कळेनासा झाला. मंडपात श्रीरामांचं आगमन झालं. त्यांना अर्घ्य दिलं गेलं. ते आसनावर बसले. पुन्हा आरती ओवाळली गेली. पुन्हा स्त्रीवृंदानं रत्न, वस्त्र, भूषण श्रीरामांवरून ओवाळून टाकली. मंगलगीतं गायली. ब्रह्मादी देवांनी ब्राह्मण वेशात येऊन सारं कौतुक पाहून घेतलं. या प्रसंगीची रघुकुल कमल सूर्याची कांती पाहून त्यांना आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं वाटलं. वारिक, बारी, भाट, नट यांनी श्रीरामांवरून ओवाळून टाकलेले पदार्थ घेतले. हर्ष त्याच्या पोटी मावेनासा झाला. शिर झुकवून त्यांनी आशीर्वाद दिले. मंडपद्वाराजवळ जनक आणि दशरथ यांच्या भेटी झाल्या. वैदिक आणि पारंपरिक विधी पार पडले. त्या दोन महाराजांच्या भेटीचं वर्णन करण्यासाठी योग्य उपमा शोधता शोधता कवी थकले, लज्जित झाले. मनातल्या मनात त्यांनी आपला पराभव मान्य केला. शेवटी त्यांनी ठरवलं की ही भेट या भेटीसारखीच. ही भेट पाहून देवांनाही फार समाधान वाटलं. त्यांनी पुष्पवर्षाव आणि यशोगायन सुरू केलं. परमेश्वरानं जग रचल्यापासून पुष्कळ विवाह पाहिले, ऐकले, पण सर्वार्थानी एकमेकांना योग्य, सारख्याला सारखे व्याही आज पाहायला मिळाले. देवांचे हे सत्य आणि सुंदर भाषण ऐकून दोन्ही पक्षाकडील माणसांची हृदय भरून आली. पायगड्या घालत शुभ अशी अर्घ्य देत जनक महाराजांनी दशरथ महाराजांना मंडपात आणलं. तो मंडप आणि त्यातील चित्र विचित्र रचना पाहून दशरथांसमवेत जे मुनिजन होते त्यांची मनं अगदी चकित झाली. सुज्ञ दशरथ महाराजांनी सर्वांना आपल्या हाताने सिंहासनावर बसवलं.
कुलदेवतेप्रमाणेच त्यांनी श्री वसिष्ठांचं पूजन केलं, त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर कौशिकांचं पूजन करीत असताना त्यांच्या मनात केवढी प्रीती भावना निर्माण झाली की तिचं वर्णन करणं अशक्य. नंतर जनकांनी वामदेवादी सर्व ऋषींनी मोठ्या संतोषाने पूजा केली. सर्वांना दिव्य आसनं दिली, सर्वांचे आशीर्वाद मिळाले. नंतर त्यांनी पुन्हा कोसलपती दशरथ महाराजांची पूजा केली. ईश्वर समजून पूजा केली, अन्य भावना मनात आणली नाही. माझं भाग्य बहरलं, वैभवाची वाढ झाली असे उद्गार जनकांनी अगदी विनयपूर्वक काढले. व्याह्याप्रमाणेच महाराजांनी सर्व वराडी मंडळींची पूजा केली, सर्वांना योग्य अशी आसनं दिली. अहो, या सोहळ्याचं वर्णन या एका मुखाने तरी किती करावं. वराडातील सर्व लोक जनकांनी सन्मानित केले, त्यांना आहेर केले, त्यांचे सन्मान केले, त्यांना विनंत्या केल्या. आदरयुक्त वाणीनं सर्वांना अगदी संतुष्ट केलं. ब्रह्मदेव, महाविष्णू, दिक्पती, सूर्य हे सारे रघुवीरांचा प्रभाव जाणतच होते. ब्राह्मणांचे कृत्रिम वेश धारण करून ते या सोहळ्याला उपस्थितही होते. <laughs> जनकांनी त्यांना ओळखलं नाही, पण देवांची करावी तशीच त्यांची पूजा केली. त्यांनाही उच्चासनावर बसवलं. कुणी कोणाला ओळखू नये, जाणू नये असाच तो प्रसंग होता. आनंदकंद श्रीरामांना वरवेशात पाहिल्यामुळे दोन्ही पक्ष आनंदमग्न होते. कुणाला कसलंच दुसरं भान राहिलं नव्हतं. देवगण उपस्थित झाला आहे हे श्रीरामचंद्रांनी मात्र जाणलं. वर त्यांनी त्यांना आपल्या मनात आसनं दिली, त्या सर्वांची मानस पूजा केली. भगवंताचं हे वागणं आणि स्वभाव पाहून देवांनाही अगदी मनोमन आनंद झाला. श्रीरामांचं मुखमंडळ हा चंद्र, जमलेल्या समुदायाचे डोळे ही चकोर. त्या सुधापानाचा आनंद अहो थोडा का असेल. कार्याची वेळ होताच वशिष्ठांनी आदराने शतानंदांना हाक मारले. ते आले. आता त्वरित वधूला घेऊन या अशी वशिष्ठांची आज्ञा होताच शतानंद अंतःपुराकडे गेले. राज्ञीनं आणि तिच्या सखीजनांनी ऋषींची आज्ञा ऐकली. त्या संतुष्ट झाल्या. राज्ञीनं त्वरित ब्राह्मणी आणि वृद्ध कुलस्त्रियांना जवळ बोलावलं. गाणी गात गात त्यांच्याकडून कुलाचार करवून घेतले. कृत्रिम मानवी स्त्रीवेश घेऊन ज्या देवस्त्रिया तिथं आल्या होत्या त्या सर्व षोडशी होत्या. त्यांना पाहूनच साऱ्या स्त्रिया सुखावत होत्या. ओळख देख न होताच त्या त्यांना प्राणप्रिय वाटत होत्या. राज्ञीनं त्यांचा पुन्हा पुन्हा सत्कार केला. अगदी त्या उमा आणि शारदाच आहेत अशा भावनेनं त्यांचा सत्कार केला. सीता वेशभूषणादी सज्ज झाली. तिच्या सख्या नटून तयार झाल्या आणि मग सीतेला घेऊन मंडळी आनंदाने मंडपाकडे निघाली.